उपवास असो किंवा नसो, ही रेसिपी प्रत्येकाने करायला हवी. अतिशय सोपी आणि झटपट होणारी उपवासाची ही रेसिपी पाहायची आहे कसलीही पूर्वतयारी न करता. चला तर मग वाट कसली पाहताय, लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता नेहमीप्रमाणे सांगते, ही रेसिपी आपण दोन जणांसाठी करतोय. किती जणांसाठी करतोय हे आधी क्लिअर केलं ना म्हणजे मग तुम्हाला सुद्धा एक अंदाज येतो की आपण किती प्रमाणामध्ये कोणता पदार्थ घेऊ शकतो. तर पहा, ही रेसिपी मी दोन जणांसाठी करते, त्यासाठी इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी आधी धुवून घेतलेले आहेत. आपण हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच एक मिरच्या घेऊन ह्या छान अशा वाटून घेऊया. दरदरीत अशा मी ह्या मिरच्या वाटून घेतेय. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी थोडा झणझणीत असा बटाटा करणार आहे. मिरच्या तिखट आहेत म्हणून मी पाच घेतलेल्या आहेत. आता इथे मी हे दरदरीत वाटून घेतलं. या मिरच्या आपण थोडा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. आता पहा, आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाटे कच्चे आहेत. या बटाट्याची पिलरच्या मदतीने आपण अशा पद्धतीने साल काढून घेऊया. इथे मी संपूर्ण बटाट्यांची अशाच पद्धतीने आधी साल काढून घेते आणि मग तुम्हाला संपूर्ण बटाट्यांची साल काढून झाली की मग दाखवते. तर पहा, इथे संपूर्ण चारही बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा कट कसा करायचा ते दाखवते. पहा, एका बटाट्याच्या अशा दोन भाग करून घेतले. त्यानंतर ना व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने हा बटाटा कट करून घेतला. आता इथे मी थोड्या मोठ्या मोठ्या फोडी ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लहान फोडींमध्ये सुद्धा हा बटाटा कट करू शकता. त्याचबरोबर जर अशा पातळ उभ्या खापा करायच्या असतील ना तुम्हाला बटाट्याच्या, जसं आपण टोमॅटो उभा कट करतो, कांदा उभा कट करतो, त्या पद्धतीने जर तुम्हाला उभ्या खापा करायच्या असतील तशासुद्धा करू शकता, किंवा मी जशा आत्ता व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने करू शकता, किंवा मग यापेक्षा लहानसुद्धा करू शकता. आता जर तुम्ही यापेक्षा खूप लहान केलात ना तर त्या शिजवायच्या कशात ते सुद्धा सांगते आणि ह्या शिजवायच्या कशात ते सुद्धा सांगते. तर पहा, इथे मी आधी संपूर्ण चारही बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतले. आता हे बटाटे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बरं, बटाटा न विसरता कट केल्यानंतर आधी धुवून घ्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे मी दोन ते तीन पाण्याने बटाटा धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे मी छान असा बटाटा धुवून घेतलेला आहे. पाणी बघा किती स्वच्छ दिसतंय. दोन ते तीन पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर लगेचच फोडणी करायची आहे. त्यासाठी इथे मी एक कुकर गरम होण्यासाठी ठेवला होता. पहा, कुकर छान गरम झालेला आहे. यामध्ये आपण दोन पळ्या इतपत तेल घालून घेऊया. तेल घाला किंवा तूप घाला, तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. उपवासाचा बटाटा आहे, तुपात केलात तरीसुद्धा खूप जास्त छान होईल. आता पहा, आपण जी मिरची वाटून घेतली होती ना दरदरीत, ती मिरची यामध्ये घालून घेऊया. यामध्ये अजूनही काही जिन्नस ॲड करणार आहोत आपण बटाट्या व्यतिरिक्त, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण मिरची घालून घेतली. ही मिरची थोडीशी परतवून घ्यायची आहे तेलावरती. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर हे छान असं परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये अद्रक घालणारे मी किसून घेतलेलं. तुम्ही अद्रक वाटून घेतलं तरी चालेल, इथे मी किसून घेतले. आता हे अद्रक थोडंसं तेलावरती परतवून घ्यायचं. त्यानंतर लगेचच हा कट केलेला बटाटा घालायचा. पहा, आता बटाट्याच्या फोडी थोड्या मोठ्या आहेत, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. पण जर तुम्ही लहान लहान बटाटा चिरला असेल ना तर तुम्ही हाच बटाटा कढईत सुद्धा करू शकता. आपल्याला टिफिनसाठी करायचा आहे, उपवास असला तरी टिफिन तर द्यायचा असतो, तर मग टिफिनसाठी अशा पद्धतीने झटपट बटाटा करू शकता. दहा मिनिटाच्या आत ही भाजी बनवून तयार होते. आता तुम्हाला वाटेल की कुकरच्या शिट्ट्या तीन शिट्ट्या करायच्या म्हटलं तरी पंधरा मिनिटं लागतात, मग दहा मिनिटात कशी, ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर पहा, आपण एक मिनिटभर फक्त हा बटाटा मोठ्या गॅसवर छान असा परतवून घेऊया. असा तेलावरती बटाटा परतवून घेतला ना की तो खायला छान लागतो. तर इथे मी एक मिनिटं फक्त तेलावरती हा बटाटा छान असा परतवून घेतेय. बघा, बटाटा व्यवस्थित असा परतला गेला की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हे शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते, त्यानंतर ना दरदरीत असा कूट करून घेतलाय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी बारीकसुद्धा हे शेंगदाणे वाटू शकता किंवा मग यापेक्षा मोठा ठेवायचा असेल तर ठेवू शकता. बरं, ही भाजी मी सुकी करणार आहे, त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट थोडा कमी घातलाय. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट जास्त आवडत असेल किंवा तुम्हाला लफतफीत अशी ही भाजी करायची असेल तर दाण्याचा कूट थोडा जास्त बारीक करा आणि थोडा जास्त प्रमाणामध्ये घालून घ्या. आता दाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा एक तीस एक सेकंद फक्त परतवून घेतलं, त्यानंतरनं लिंबाचा रस घातला. पहा, अर्ध्या लिंबाचा रस घातलाय, चार बटाटे आहेत, अर्ध्या लिंबाचा रस घातलाय. लिंबाला रस भरपूर आहे म्हणून मी इथे अर्ध्या लिंबाचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल आणि दही असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे दह्याचा सुद्धा वापर करू शकता. दही घातल्यानंतरनं गॅस मोठा करायचा आणि छान दही परतवून घ्यायचं. इथे मी मीडियम फ्लेमवरती हे सर्व परतवून घेतेय. पहा, लिंबू छान सगळीकडे लागलं जावं म्हणून मी सर्व एकजीव करून घेतलेले आहे. त्यानंतरनं चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया.
यामध्ये चवीनुसार मीठ घातलं की पुन्हा आपण हा बटाटा छान हलवून घेऊया. पहा अशा पद्धतीने. आता हे जे शेंगदाण्याचा कूट आहे ना हा थोडासा कुकरला खाली तळाला लागला जातो, कारण आपण मीडियम फ्लेमवर हे परतवून घेतोय. बटाटा छान क्रिस्पी व्हायला हवा आहे ना त्यासाठी. आता इथे मी अर्ध ग्लास पाणी घातलेले आहे. पहा इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं, त्यातनं अर्ध ग्लास पाणी घातलं. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जर तुम्हाला लपथपीत भाजी ठेवायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. जर तुम्हाला ही भाजी अशी सुकी करायची असेल जशी मी करणार आहे तर तुम्ही अर्धाच ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं, छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर न झाकण लावूया आणि याची फक्त एक शिट्टी करून घेऊया. पहा एक शिट्टी करायला दहा मिनटंसुद्धा लागणार नाही, म्हणून मी म्हटलं दहा मिनिटाच्या आत आपली ही भाजी तयार होणार आहे. इथे मी कुकरची एक शिट्टी करून घेतली, गॅस बंद केला. बटाटा आपण अशा पद्धतीने कट केलेला आहे ना, त्यामुळे तो एका शिट्टीत आरामात व्यवस्थित शिजला जातो. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे बटाटा कशा पद्धतीने शिजलेला आहे. पहा अप्रतिम अशी ही भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी टिफिनसाठी परफेक्ट आहे अशी सुकी भाजी. जर तुम्हाला घरी खायला करायची आहे ना तर तुम्ही थोडी लपतपीत करू शकता, पण मी ही टिफिनसाठी देणार आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेली आहे. तर पहा ही उपवासाची भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवणार आहे. खूप मस्त झालेली आहे आणि बटाटा असा थोडा क्रिस्पी झाला ना की तो खायला खूप जास्त छान लागतो, त्याच्यामध्ये एक स्वतःचा असा खमंगपणा येतो. तर पहा इथे मी दाखवते तुम्हाला, मस्त बटाटा शिजलाय, अगदी त्याचा गाळ झालेला आहे. अशा पद्धतीने बटाटा शिजला ना परफेक्ट की मग तो खायला छानच लागतो. पहा दिसतीये ना किती छान, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. उपवासाची जर अशी बटाट्याची भाजी असेल ना तर प्रत्येकजण आवडीने खाईल आणि जर उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने भाजी करू शकता.